तुमचं नाव सांगा आता, काय करता इकडे तुम्ही?
कामिनी. मच्छी विकतो.
कोणती कोणती मच्छी विकता?
सगळे सुरमई, पापलेट, हलवा, काट.
कुठे आहे मच्छी, कुठे आहे तुमची? या दाखवा जरा, दाखवा दाखवा या.
सुरमई या सगळ्या आठशेला.
या सर्व आठशेला सुरमई, एकदम ताज्या ताज्या सुरमई आहेत एकदम.
अरे देणार ना, आम्ही ठेवत नाही मच्छी दादा, आज लगेचच संपवतो.
हा ठीक आहे.
शंभर दोनशे भेटले का मला बस.
हे बघा, हे नुसते इकडे ना, नुसते मासे आहेत इकडे. हा
सगळी जातीची मच्छी येते आमच्या घरी.
हो. आणि हाय बोला, तुमचं नाव सांगा जरा.
जयश्री.
जय श्री धोंडा आहे ना तर काय
बोलत नाही कधी कोणाला काय उलट सुलट बोलत नाही आम्ही. हजार सांगले दोनशे जरी केले ना, काय भाऊ तुम्ही भाव करता, मग हसायचं, पण आम्ही बोलत नाही.
आपण आता उतरलोय नायगाव स्टेशनला. समोर बघताय ना नायगाव स्टेशन आहे आणि तिकडून वेस्टला उतरून आहे ना, इथून बाहेर आहे ना तुम्हाला तिकडे जायला शेअरिंग ऑटो वगैरे पण भेटतात, पण मी सध्या जातोय गाडीने आणि इकडून फक्त दहा मिनिटाचं अंतर आहे. तर पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो मी कसं आहे ते इकडचा फिश मार्केट. चला आता आपण आलोय आपला नायगाव फिश मार्केटच्या इकडे. हा समोर बघताय तर पूर्ण फिश मार्केट आहे, लाईनीत टेम्पो लागलेत. थोडा लेट झाला कारण की फिश मार्केट झाला चालू. आणि इकडे कसा सीन आहे माहिती आहे, इकडे फक्त ना ऑक्शन होतात मच्छीचे, खूप सारे लिलाव होतात. म्हणजे आजूबाजूचे जेवढे समुद्राचे मासे आहेत ना तिकडे नायगावलाच येतात. आणि इकडे मेन असा सीन आहे की हा फक्त मार्केट रात्रीचा असतो, दिवसभरामध्ये नसतो. रात्री आठ साडेआठला लागतो ते अकरा बारा वाजेपर्यंत असतो. आणि मग इकडनंच सर्व मच्छी आपल्याकडे मलाड किंवा दुसरीकडे कुठे असतात ना, मग भाऊचा धक्का, सॉरी भाऊचा धक्क्याला जात नाही, मलाडला जाते, परत गोरेगाव वगैरे सर्वीकडे इकडनंच मच्छी जाते. तर आता आपण बघूया आतमध्ये कसं आहे ते, प्राईज वगैरे सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात, अजून इन्फॉर्मेशन पुढे व्हिडिओमध्ये समजेल तुम्हाला. हे इकडे बघा, हे असे छोटे छोटे पापलेट आहेत एकदम, आणि तिथे सर्व मोठ्या मच्छी आहेत. मी जस्ट आता आतमध्ये एंट्री मारले, अजून पुढे ना खूप सारा बाकी आहे, तर पुढे तुम्हाला समजेलच कसा काय मार्केट आहे ते. पुढे बघूया आपण. आठ हजारमध्ये आठ हजारमध्ये तुम्हाला एवढे सर्व पापलेट भेटणार आहेत. हे बघा, हे ऑप्शन आताच झाला, आठ आठ हजारमध्ये, आठ आठ हजारमध्ये, आठ आठ हजारमध्ये. वाम बघा, वाम बघा किती मोठी आहे. आतापर्यंत बघितलेल्या सर्व मार्केटमध्ये सर्वात जास्त गर्दी इकडेच आहे, खूप गर्दी आहे खूप. जसे तुम्ही बघू शकता, मी जस्ट आता आतमध्ये गेलो, परत बाहेर आलो, आता परत आतमध्ये जातोय आणि बघूया कसे ऑप्शन होतात इकडचे सर्व ते. हे बघा किती मोठे वा वाम आहेत बघा.
आता जरा मला समजला की आज मार्केट सहा वाजता चालू झालेला, मला पण थोडा लेटच झाला. तर बघूया आता. मला एक तर इकडचा आहे भाऊ आपला बोलला सकाळी कितीला, सकाळी नाही संध्याकाळी सहा वाजता चालू आलेला मार्केट. बघा एवढी मच्छी आहे इकडे.
सहा वाजता चालू होतं मार्केट.
हा
सहा, उद्या पण सहा वाजताच चालू होणार आहे मार्केट.
आता काय काय ते दाखव आता आम्हाला इकडे.
आता आता कोप्यावरती आता वावी बिवी आल्यात आणि कोपी बिपी आहे. आता मा- मार्केट पण संपायला येईल, पण आता
आता काय अवेलेबल भेटेल का आता बघायला?
आता भेटेल ना, तिकडे भेटेल ना. रावस बिवस असतील आता, रावस असतील आता.
चल दाखव जरा आम्हाला, दाखव दाखव आता तू दाखव. तर मला आहे ना इकडचाच आपला भाऊ भेटलाय, भावाचा पण युट्यूब चॅनल आहे. भाऊ तुझ्या चॅनलचं नाव काय?
नायगाव कोलीवाड्याचा गणेश.
बघा ह्याचा चॅनलचं नाव आहे नायगाव कोलीवाड्याचा गणेश. मी आहे ना मेन्शन करतो त्याला ह्याच्यामध्ये, ह्याला पण तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, रोज तुम्हाला अपडेट भेटतील इकडचे, कारण की हा इकडेच असतो, इकडचाच व्हिडिओ काढतो. तर हाच आपल्याला आता फिरवतोय.
आणि दाताले मग बलवट पण आलेले आहेत आणि याचं त्यांचं पण लिलाव चालू आहे.
ह्याचा अजून लिलाव चालू ना आलेला, बाकी वगैरे सर्व आलेलं आहे.
आणि होलसेलमध्ये पण भेटतं, रिटेल.
होलसेल रिटेल सगळं भेटतो इकडे. समोर बघा पूर्ण मार्केट आपल्याला फिरवतो आता,
आणि स्वस्त आहे, पूर्ण स्वस्त आहे नायगाव,
पूर्ण स्वस्त मार्केट आहे इकडनं.
स्वस्त आहे.
पापलेट विपलेट तुम्हाला माहिती आहे सगळं इकडेच भेटतो.
ऑप्शन चालू आहे तिकडे.
हे बघा इकडे ऑप्शन चालू आहे, आपण बघूया इकडचं ऑप्शन. इथे गोंधळ बघताय किती गोंधळ आहे इकडे. सर्व बघा पापलेट विपलेटचा सर्व लिलाव चालू आहे इकडे. हा इकडे एवढा गोंधळ चालू आहे. मोस्टली इकडचे सर्व लिलाव झाले, आता त्यांनी आपल्याला पुढे आणलं आणि पुढे जे ऑप्शन बाकी असतील ना ते आता बघूया आपण काय आहे ते. हे तीस हजारला पापलेट आहे, तीस हजार. आता ते लेफ्ट साईड लेफ्ट साईडला मार्केट आहे ना, तर राईट साईडला नाही तर रिटेल रिटेलमध्ये पण आहे सर्व इकडे. रिटेलमध्ये पण भेटते इकडे सर्व आपल्याला, म्हणजे लेफ्टला होलसेल आणि राईटला रिटेलमध्ये पण माल भेटतो आपल्याला, असा इकडे सीन आहे. बघा रिटेलमध्ये सर्व मच्छी, लेफ्ट साईडला होलसेल आहे, राईट साईडला सर्व रिटेल आहे. अंदर जाके आया मैं. बघा पापलेट सुरमई हा सर्व आहे.
पिताव ये तरी टाक.
इथे मावशी कापते इकडे, जोर बघा मावशीला किती, एका घावामध्ये मच्छी कापते एकदम.
बघ,
कोणती मच्छी आहे?
एकरू आहे, एकरू.
एकरू आहे, एकरू.
मच्छी कापलाय पण बगड राहिलंय.
हा काय मच्छी पूर्ण तुम्हाला कापून भेटेल तर साफ करून भेटेल. तुम्ही जसं एंट्री मारणार तिकडे ताई बसतात, तुम्हाला सगळं करून भेटेल इकडे. जसं याल तुम्ही बघून ठेवा यांना, यांच्याकडे मच्छी कट करून घ्या.
कट करा.
आणि पुढे इथे बघा सर्व टायगर प्रॉन्स हलवा सगळं इकडे बघा. हे टायगर प्रॉन्स आहे, मोठे मोठे प्रॉन्स आहे.
हो, ही पण आहे बघ, दाखवू का?
हे बघा ही टायगर फिश आहे असलीमध्ये, किती मोठे आहे बघा.
हो, ते पण एकरू बघ इकडे.
एका हातात पंधराशे रुपयाला पूर्ण आहे हा पूर्ण वाटा.
ते बघ तिकडे एकरू आहे बघ.
कोणता? हा हे वाला एकरू. हा बघा हा एकरू आहे.
हा, त्याची बाजूचा.
हा ना, हा एकरू आहे.
ये, हा ये.
हा कितीला एक असतो? पंचवीसशेला हा एक असतो पूर्ण. तोच आता कट करतायत तिकडे. हाच एकरू आहे तो, बघू शकता एवढा मोठा मासा आहे, पंचवीसशेला पूर्ण आहे.
मस्त. तुम्हाला म्हणजे एक तर थोडं स्वस्त भेटेल. तुम्ही जर जवळ राहत असाल नायगावच्या तर इकडे येऊन तुम्ही व्हिजिट करा आणि इकडनंच बाय करा सर्व जे मासे तुम्हाला घ्यायचे असतील ते. हे बघा, हे सगळ्यांना हे सर्व वाटे लावले तिथे. मांदेली आहे, आपला काय बोलते याला कोलबी आहे, सर्व काय सर्वांचे वाटे लावले तिथे. तर बघूया एकदा ट्राय करूया आपण, त्यांना विचारूया कसे रुपये वाटे आहेत ते सर्व. आपण बघाय ना इथे ना हे सर्व वाटे लागलेत. हे म्हणजे हे वाटे ऑलमोस्ट हो बघा ते पंधराशे रुपये, हजार रुपये असं मांदेली वगैरेचे पण आहेत. पाचशे रुपयापासून चालू आहे एकदम, पाचशेपासून पंधराशेपर्यंत धपाधप धपाधप असं हे आहे. बघा इकडे आहे ना सर्व सुरमई खाली उतरवलेत, सर्व ऑप्शनच्या हिशोबाने आहेत. तीन हजारपासून चालू होतात ते पुढे जेवढ्या जातील आठ दहा हजारपर्यंत अशा ऑप्शनमध्ये जातात. हा सर्व सुरमई आहेत तुम्ही जे खाली बघताय ते. तिथे राईट साईडला तिकडे ऑप्शन चालू आहे, तो साडेआठ हजारपर्यंत गेला आहे. हा एवढाच वाट आहे जो साडेआठ हजारपर्यंत गेला आहे. आणि बाकी हे झाले ते ऑलमोस्ट सेल झाले, सात आठ हजारपर्यंत पूर्ण सुरमई जातात. आणि हेच आपल्याला पुढे आपल्या इकडे आपल्या मार्केटला रिटेल भावने भेटणार किंवा होलसेल भावने भेटणार. पण इथे ऑप्शन इकडे होतो मेन आहे तो नायगावला. तुमचं काय हा बोला, तुमच्या मार्केटमध्ये काय काय युनिक आहे, कसं काय होतं?
आता काय बोलू,
झाला लिलाव वगैरे सर्व झाला, सर्व मच्छी संपली, आता फक्त रिटेलवाली बाकी आहे, लिलाववाली सगळे
झाला झाला लिलाव झालाय. हा संपले आणि हिशेब पण चालू आहे आता, टेन्शन.
हिशोब चालू आहे.
इचा इचा
<laughs>
ए यांचा या बघ या बघ
काय झालं काय यांचा?
ही बघ लिलाव, हे बघ हे हाय.
काका तुम्ही पण इकडे लिलाव करता, कसं वाटतं इकडे?
चांगला आहे लिलाव म्हणजे पहिल्यापासून आमचं आहे.
पहिल्यापासून तुमचाच आहे. काय काय मासा भेटतो तुमच्या इकडे?
सगळे मच्छी, सगळी सगळी मच्छी संपली.
सगळी मच्छी भेटते. आजची सर्व मच्छी संपली संपली आज मजा आला तुमची. आता फक्त रिटेलवाली बाकी आहे, बाकी होलसेल सर्व संपला.
संपलं सगळं.
ओके ठीक आहे.
ही बघ ही बघ ही बघ. ए दादा इकडे ये, हे बघ हे बघ. हे चप्पल.
हा थांबा थांबा. अच्छा तुमच्या दोघांचा जोडा आहे. हा काकांचा जोडा इकडे, जोड्याने त्या मच्छी विकतात. तर जरा काकी लाजतात आहेत, काका खूप झालेत, सर्व पाळतात इकडे.
हे बघ हे बघ, यो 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 लिलाव करते. हा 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 लिलाव.
हा जरा इथं यांचा हिशोब चालू आहे, जरा लिलाव झाला यांचा.
ए
नाही बोल हिशोब चालू आहे, लिलाव झाला आता निवांत, पैशांचा हिशोब चालू आहे, बसले जरा निवांत करतात हिशोब करा. ओके ओके चाल पहिला तुमचं नाव सांगा आता, काय करता इकडे तुम्ही?
कामिनी मच्छी विकतो सगळे, सुरमई, पापलेट, हलवा, काट.
कोणती कोणती मच्छी विकता? कुठे आहे मच्छी, कुठे आहे तुमची? या दाखवा जरा, दाखवा दाखवा या या दाखवा जरा.
काय सगळ्यांची मच्छी आहे इकडे.
आम्हाला सगळ्यांची मच्छी आहे, जरा सेटअप करत आहे, तर बघूया आता आपण.
पापलेट आहेत, काय पाहिजे तुम्हाला सगळी इथे मच्छी भेटते.
सगळी मच्छी बघा, सुरमई आहे, पापलेट आहे. कसे आहे पापलेट, कसे आहेत
हे बारा पीस आहेत, साडेतीन हजार रुपये.
हे? बारा पीस साडेतीन हजार रुपये. तुम्ही याल तर कामिनी मावशीकडे या, कामिनी मावशी तुम्हाला चेहरा बघून ठेवा त्यांचा, तुम्हाला सर्व स्वस्तामध्ये भेटेल. आणि सुरमई कशी आहे?
सुरमई या सगळ्या आठशेला.
या सर्व आठशेला सुरमई, एकदम ताज्या ताज्या सुरमई आहेत, एकदम आता होडीमधनं आल्यात आणि त्याच तुम्हाला इकडे भेटतील. जसं तुम्ही मार्केटला याल, राईट साईडलाच कितवा दुकान आहे, एक दोन तीन चार चौथा की पाचवा दुकान ह्यांचाच आहे. तर तुम्ही या तेव्हा यांना नक्की भेटा, तुम्हाला एकदम स्वस्तामध्ये करून देतील. देणार ना?
अरे देणार ना, आम्ही ठेवत नाही मच्छी दादा, आज लगेचच संपवतो.
हा ठीक आहे,
शंभर दोनशे भेटले का आम्हाला बस. उद्या पण एवढीच येणार, ठेवून काय करायचंय आम्हाला.
ओके, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग
नाही काय नाही बघा इथे ना आतून तिथून आपण आतमध्ये आलो ना, इकडे अजून सर्व मच्छी पडलेली आहे. म्हणजे हे सर्व लिलाव झालेले आहे. आता हे सर्व टेम्पोमध्ये भरणार आणि घेऊन जाणार. तर तुम्ही इकडे याल ना, सर्व फ्रेंडलीच आहे इकडे. जेवढा पण कोळीन बाईक आहेत तुम्हाला सर्व इकडे भेटणार. सर्व व्हरायटीज माशांचे अवेलेबल आहेत. हे तर सर्व आता हे पॅक करून हे लोक विकायला घेऊन जाणार, त्याची सर्व स्लॉटिंग चालू आहे. तुम्ही बघता जसं की आपण जेव्हा आलो तेव्हा गर्दी होते ना, हळूहळू आता मार्केट पूर्ण खाली झालं आहे आणि जे पण आहेत ते टेम्पो भरून सर्व ते लोक इकडनं घेऊन जातात आहेत. तर पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच कसं काय आहे ते इकडचा. दादा तुझं नाव काय?
माझं नाव नमित दिंडेकर आहे.
तू इकडेच मार्केटमध्ये असतो?
हो, मार्केटमध्ये.
जरा मार्केटबद्दल इन्फॉर्मेशन दे ना, कधी चालू काय बंद असतो, कधी?
सध्या तरी आधी नऊला चालू व्हायचा, आता सातला चालू होते.
सातला चालू होतो आणि ब- बंद कधी असतो?
हो. बंद बुधवार आणि संडेला.
बुधवार आणि संडेला. पूर्ण होलसेल मच्छी भेटते ना इकडे?
होलसेल आणि ऑप्शनमध्ये असते.
हा, तुमचं काय ते स्वतःच आहे दुकान, शॉप वगैरे काय?
हा, हे स्वतःच आहे.
स्वतःच आहे. काय काय मच्छी भेटते?
इकडे जाऊ, पाट पापलेट, वावी, सुरमई.
पापलेट, बोंबील, सुरमई सर्व. आता सर्व गेला होलसेलमध्ये, सर्व विकला.
आता ऑलमोस्ट विकलं आहे सगळं.
आता काय नाही ना इकडे?
आता काय नाही, आता ती बाई विकतात त्यांच्यावर आहे.
हा, तर त्यांच्यावरती आहे ना. ठीक आहे, thank you so much. आता बघा इथे बाहेर आलो ना, इथे लेफ्ट साईडला पण जे दुकान आहेत ना, आता आपण तिकडचा रेट बघूया. मावशी कसा आहे हलवा, कसा आहे?
हा हलवा साडेतीन हजार.
हा साडेतीन हजारला हलवा आहे. हा बघा, हो काय. आणि त्यानंतर हा कोणता मासा आहे?
हा खाजरी खाजरी
खाजरे. कितीला आहे? दोन हजाराला पूर्ण. ओके. हे बघा, हे हे कोणतं आहे?
ही रावस आहे ते.
रावस कितीला?
ते सगळे दोन हजाराचे रावस आहेत.
दोन हजारला रावस आहे ना. हा
ती करली ती करली चारशे चारशे
करली चारशे चारशेला करली. डिस्काउंटमध्ये किती?
तीनशे तीनशे डिस्काउंट खूप आहे इथे.
तीनशे तीनशेला डिस्काउंटमध्ये. खूप आहे.
स्वस्त मार्केट आहे, स्वस्त फेमस म्हणजे एकदम ताजी ताजी मच्छी येते.
हा, माहिती आहे, खूप फेमस आहे, खूप स्वस्त. तुम्ही इथेच भेटणार तुम्हाला ताजी एकदम बोटीतून आणलेल्या.
हा, ताजी फ्रेश मच्छी, सगळी जातीची मच्छी येते आमच्या घरी.
हां हो, आणि हा बघा, हा मावशींचा हा स्टॉल आहे, तुम्ही बघताय ना. मावशी हाय बोला, हाय बोला.
हाय.
तुमचं नाव सांगा जरा.
जयश्री जयश्री लोंढेकर.
जयश्री दोंडे. जयश्री दोंडेकर मावशी नाव आहे. तुम्ही बघू शकता मावशींना. इकडे याल तेव्हा यांचे चेहरे लक्षात ठेवा आणि ह्यांच्याकडनंच मच्छी घ्या, फ्रेश फ्रेश मच्छी, एकदम फ्रेश मच्छी.
हा, एकदम फ्रेश मच्छी.
नायगावला आजूबाजूला कुठे पण राहत असाल तर तुम्ही इकडे व्हिजिट करा.
सरिता ताई, ही सरिता.
हे बघा, हे सरिता ताई आहेत. तुम्ही तुमच्याकडे कोणती कोणती मच्छी आहे?
सगळी कोलंबी, सुरमई, रावस, पापलेट, वाम.
ही सगळे मच्छी तुमच्याकडे, म्हणजे इकडे सर्व मच्छी सर्वांकडे ते सेम अवेलेबल असतात, तर तुम्ही बघू शकता. आणि इकडची लोकं पण खूप फ्रेंडली आहेत, जसे तुम्ही बघितलात तर तुम्ही येणार तेव्हा काय.
बोलत नाही कधी कोणाला काय उलट सुलट बोलत नाही. आम्ही हजार सांगले दोनशे जरी केले ना, काय भाऊ तुम्ही भाव करता, मग हसायचं, पण आम्ही बोलत नाही.
<laughs> ओके, बघा बघू शकता तुम्ही. मग ह्या चेहऱ्यासाठी तर तुम्ही या, एवढा प्रेमाळ चेहरा आहेत सर्वांचे, तर इकडे मच्छी घेऊन जावा तुम्ही. तर हा होता इकडची व्हिडिओ नायगाव फिश मार्केटची. तर इकडे कसा फक्त ऑप्शन होतो पूर्ण, आणि इकडचा टायमिंग असा फिक्स नाही, पाच वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत चालू असतो. तर मोस्टली मी तर बोलीन सहा सात वाजता ज्या तेव्हा इकडे ऑप्शन होतात तेव्हा. आणि इथे मोस्टली तर लिलावच होतात. रिटेलमध्ये जसं तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितलं, राईट साईडला रिटेलचं आहे, ते पण सिमिलर आप स्वस्तच आहे. तर नायगावच्या आजूबाजूला राहत असाल वसई विरार तर तुम्ही नक्की या. आणि इकडे ना नायगावच्या जेटीमधनं जो माल येतो तो असतो, परत अर्नाळा वगैरे आजूबाजूचे जेवढे आहेत ना तिकडचा सर्व माल इकडे आणला जातो. आणि मी अजून एक व्हिडिओ काढीन इकडची, पण हे व्हिडिओ पण मी अपलोड करतो, कारण की याच्यामध्ये पण खूप सारी इन्फॉर्मेशन आहे. तुम्हाला अजून काही क्वेरीज असतील तर कमेंट करा, मी नक्की त्याचे आन्सर करीन. आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत चला, बाय बाय.